श्री क्षेत्र नृसिंहवाडीमधील दत्त मंदिरात बुधवारी दुपारी 12 वाजता श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा जन्मकाळ सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नृसिंह सरस्वती स्वामी म्हणजे दत्तावतार मानले जातात. त्यांच्याच नावामुळे नृसिंहवाडी हे नाव अस्तित्वात आलं.
दत्त महाराजांची राजधानी असणाऱ्या नृसिंहवाडीमध्ये बुधवारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्मकाळ साजरा झाला. श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी 12 वर्ष तपश्चर्या करून दत्तात्रेयांच्या मनोहर पादुकांची स्थापना केली. त्यांच्या तपसाधनेमुळेच या गावाला नृसिंहवाडी हे नाव मिळालंय. त्यामुळं दरवर्षी इथं साजऱ्या होणाऱ्या जन्मोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बुधवारी पहाटे 5 वाजता दत्त मंदिरात काकड आरती होऊन षोडशोपचार पूजा झाली. त्यानंतर श्री चरणांवर रुद्राभिषेक करण्यात आला. बुधवारीच श्री गुरुचरित्र पारायणाची सांगता करण्यात आली. सकाळी 11 वाजता वेदमूर्ती दिलीप शास्त्री उपाध्ये यांचं पुराण झालं. त्यानंतर दुपारी 12 वाजता श्री गुरुदेव दत्तांच्या गजरात श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्मकाळ सोहळा भक्तिभावानं साजरा झाला. आकर्षक फुलांनी सजवलेल्या चांदीच्या पाळण्यावर अबीर गुलालाची मुक्तहस्ते उधळण करण्यात आली. ब्रह्मवृंदांनी पाळणा म्हटला आणि प्रार्थना झाली. महिलांनी मोठ्या भक्तिभावानं श्रींचा पाळणा जोजवला आणि मंगल आरतीनं ओवाळलं. त्यानंतर भक्तांना सुंठवडा वाटप करण्यात आलं. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्रघोषातून संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय झाला होता.